कधीतरी असा विचार मनात येतो का की आपण म्हणजे मानव नेमके आलो कुठून? आपल्या माकडांसारख्या दिसणाऱ्या पूर्वजांपासून ते आजच्या आपल्या रूपापर्यंतचा हा बदल तो नक्की कसा झाला असेल? चला, आज आपण मानवाच्या उत्क्रांतीचा हाच लाखो वर्षांचा अद्भुत प्रवास उलगडणार आहोत. हा प्रश्न खरं तर आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतोच. आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. ही गोष्ट आहे बदलाची, संघर्षाची आणि टिकून राहण्याच्या वृत्तीची, जी आपल्याला सांगेल की आपण आज जसे आहोत तसे कसे बनलो. तर या संपूर्ण कथेच्या मुळाशी आहे एकच संकल्पना, ती म्हणजे उत्क्रांती. पण उत्क्रांती म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर उत्क्रांती म्हणजे सजीवांमध्ये पिढ्यानपिढ्या होणारा खूप हळूवार बदल. म्हणजे बघा, सजीव आजूबाजूच्या परिस्थितीनुसार स्वतःला बदलतात. जे या बदलांशी जुळवून घेऊ शकतात तेच टिकतात आणि त्यांचेच गुण पुढच्या पिढीमध्ये जातात. हाच तो उत्क्रांतीचा प्रवास. आणि एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की मानव काही एका रात्रीत तयार झालेला नाहीये. हा एक खूप मोठा, लांबलचक आणि टप्प्याटप्प्याने घडलेला प्रवास आहे. या प्रवासात अनेक प्रजाती आल्या, त्यांनी संघर्ष केला आणि काही काळाच्या ओघात नाहीशासुद्धा झाल्या. चला तर मग आपल्या पूर्वजांच्या प्रवासाचा एक छोटासा नकाशा पाहूया. आपण सुरुवात करणार आहोत 60 ते 70 लाख वर्षांपूर्वीच्या आपल्या पहिल्या माकडासारख्या पूर्वजांपासून आणि मग टप्प्याटप्प्याने पोहोचणार आहोत 3 लाख वर्षांपूर्वी उदयास आलेल्या आपल्यासारख्या आधुनिक मानवापर्यंत. तर या महान प्रवासाची सुरुवात झाली एका अशा क्रांतिकारी बदलाने, ज्याने आपल्या पूर्वजांना इतर प्राण्यांपेक्षा एक पूर्णपणे वेगळी ओळख दिली. कल्पना करा, सुमारे 60 ते 70 लाख वर्षांपूर्वीचं आफ्रिकेचं जंगल. इथे आपले सर्वात जुने पूर्वज राहत होते. ऑस्ट्रालोपिथेकस सारखे हे पूर्वज दिसायला आणि वागायला बरेचसे माकडांसारखेच होते, झाडांवर राहायचे. पण त्यांच्यात आणि इतर सगळ्या प्राण्यांमध्ये एक खूप मोठा, एक निर्णायक फरक होता आणि तो म्हणजे त्यांनी दोन पायांवर चालायला सुरुवात केली. हा मानवी उत्क्रांतीच्या इतिहासातला एक सर्वात मोठा आणि महत्त्वाचा टप्पा होता. आणि दोन पायांवर चालल्यामुळे काय झालं माहितीये? त्याचे परिणाम खूप मोठे होते. यामुळे त्यांचे हात आता पूर्णपणे मोकळे झाले होते. आता ते अन्न एका जागेवरून दुसऱ्या जागी नेऊ शकत होते, आपल्या लहान मुलांना कडेवर घेऊ शकत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वस्तूंचा साधनांसारखा वापर करण्याची शक्यता निर्माण झाली होती. आता हात तर मोकळे झाले होते. पुढची पायरी होती त्या हातांचा कल्पकतेने वापर करण्याची. आणि खरं तर इथूनच तंत्रज्ञानाच्या युगाचा पाया रचला गेला. पुढचा टप्पा होता होमो हॅबिलिसचा, जो साधारणपणे 24 लाख वर्षांपूर्वी उदयास आला. या हॅबिलिस नावाचा अर्थच आहे कुशल किंवा हातांचा वापर करणारा. आणि तो खरंच खूप कुशल होता, कारण त्यानेच पहिल्यांदा दगडापासून साधने म्हणजे हत्यारे बनवायला सुरुवात केली. ही साधीसुधी वाटणारी दगडी हत्यारं नव्हती, तर ती एक मोठी क्रांती होती.
यामुळे प्राण्यांची हाडं फोडून आतला पौष्टिक गर मिळवणं, मांस कापणं आणि हिंस्र प्राण्यांपासून स्वतःचं रक्षण करणं हे सगळं खूप सोपं झालं. जगण्याचा संघर्ष थोडा का होईना पण सोपा झाला होता. यानंतर आला HOMO ERECTUS. हा मानव आधीच्या मानवापेक्षा उंच होता, त्याचा मेंदू मोठा होता आणि तो जास्त बुद्धिमान होता. पण या प्रजातीने एक असा शोध लावला जिने मानवाच्या इतिहासाला कायमचं बदलून टाकलं. आणि ती अविश्वसनीय कामगिरी होती अग्नीवर नियंत्रण मिळवणं. निसर्गात आग तर होतीच, पण तिचा नियंत्रित वापर करणारा HOMO ERECTUS हा पहिला होता.
अग्नीमुळे तर जणू सगळंच बदलून गेलं. अन्न शिजवल्यामुळे ते पचायला सोपं झालं, त्यातून जास्त पोषण मिळालं आणि यामुळे मेंदूच्या विकासालाही वेग आला. थंडीपासून आणि जंगली प्राण्यांपासून संरक्षण मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच अग्नीच्या साथीने माणसाने पहिल्यांदा आफ्रिकेबाहेर पडून संपूर्ण जगात पसरायला सुरुवात केली.
आत्तापर्यंत आपण शारीरिक बदलांबद्दल बोललो, पण आता आपला प्रवास त्या टप्प्यावर येतोय जिथे शारीरिक बदलांपेक्षा बौद्धिक आणि सामाजिक बदल जास्त महत्त्वाचे ठरू लागलेत. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण या उत्क्रांतीच्या प्रवासात एकटे नव्हतो. आपल्यासारखीच एक दुसरी बुद्धिमान प्रजाती होती, निएंडरथल. ते युरोप आणि आशियाच्या थंड प्रदेशात राहत होते. ते खूप बलवान होते, बुद्धिमान होते आणि आपल्या आजारी साथीदारांची काळजीही घेत होते. त्याच काळात आफ्रिकेत आपल्या प्रजातीचा म्हणजेच होमोसेपियन्सचा उदय होत होता.
आणि मग सुमारे 3 लाख वर्षांपूर्वी आफ्रिकेच्या भूमीवर त्या प्रजातीचा जन्म झाला, जी पुढे जाऊन संपूर्ण ग्रहावर आपलं वर्चस्व निर्माण करणार होती.
HOMO SAPIENS, ज्याचा अर्थ आहे शहाणा मानव, म्हणजेच आपण सर्व. मग आपल्यात म्हणजे होमोसेपियन्समध्ये असं काय खास होतं? उत्तर आहे अमूर्त विचार करण्याची आणि कल्पना करण्याची क्षमता. आपण गुंतागुंतीची भाषा विकसित केली, ज्यामुळे मोठ्या गटांमध्ये एकत्र काम करणं शक्य झालं. आपण कला, संगीत, कथा निर्माण केल्या. आपण शेतीचा शोध लावला आणि आपल्या याच कल्पनाशक्तीने आपल्याला अक्षरशः जग बदलण्याची ताकद दिली.
तर मग या लाखो वर्षांच्या प्रवासातून आपण नेमकं काय शिकतो? या सगळ्याचा अर्थ काय?
मानवाची उत्क्रांती ही फक्त शारीरिक बदलांची कहाणी नाहीये, तर ती बुद्धी, कल्पनाशक्ती आणि सहकार्याचीही कहाणी आहे. हा प्रवास आपल्याला दाखवतो की प्रत्येक संकटावर मात करत, परिस्थितीशी जुळवून घेत आणि नवनवीन शोध लावत आजचा मानव कसा घडला.
आणि हो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हा प्रवास इथेच थांबलेला नाही. उत्क्रांती आजही आपल्या शरीरात, आपल्या DNAमध्ये सुरू आहे. ही एक कधीही न संपणारी प्रक्रिया आहे. कधीतरी विचार करा, आजपासून हजारो वर्षांनंतर मानव कसा दिसेल, कसा असेल?